नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज आपण आलो आहे वसई विरार शहर महानगरपालिका. कामाचे नाव प्रभाग समिती आय कार्यक्षेत्रातील पापडी तलाव सुशोभीकरण करणे फेज 2. अंदाजपत्रिका रक्कम 4,62,63,708. कामाच्या ऑर्डरची तारीख 2/1/2024. कामाची मुदत 18 महिने. ठेकेदाराचे नाव मे स्वराज कंस्ट्रक्शन. पाहून घ्या. वसई विरार शहर महानगरपालिका सूचना सर्व रहिवाशांना करण्यात येते आहे की येथे तलावाचे काम चालू आहे. तलावाच्या गेटच्या आतील परिसरात येऊ नये ही सर्व रहिवाशांना विनंती. आत आल्यावर काही अपघात झाल्यास तर बांधकाम विभाग, महानगरपालिका व ठेकेदार जबाबदार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. आदेशावरून वसई विरार महानगरपालिका. आपण पाहू शकता तर तलावाचं सुशोभीकरण होणार आहे. तलावाची परिस्थिती पहा, अतिशय कोलमडलेल्या अवस्थेत आहे. पान वनस्पती पण जास्त झालेले आहेत, पाहू शकता. पहा, पहा तलाव आणि अजून अशुद्ध होत आहे पाणी. लोक कपडे धुतात आहेत, नागरिक कपडे धुतात आहेत. पाण्यामध्ये प्लास्टिक, कचरा सर्व घाण आहे, पाहू शकता. आपण तलावाच्या बाहेरूनच जाऊया. पाहू शकता. पहा तलाव.
तलावामध्ये झाडं वाढलेली आहेत अशा प्रकारे पाहू शकता. पहा, मेन तुम्हाला हेच दाखवायचं होता, तलावामध्ये बांध का घातलाय बघा. पाहू शकता, तलावाच्या मधोमध बांध घातलाय. पाणवनस्पती आहे, तलावाच्या मधोमध बांध घातलाय बघा. आणि तलावाच्या आतमध्ये एंटर करू नये म्हणून पत्रक सुद्धा लावलेलं आहे, तरी लोक जाणून बुजून तलावाच्या आतमध्ये एंटर करतात. मंदिर आहे हनुमंताचं. पहा, आणि हा बांध घातला बघा. हे कुठलं सुशोभीकरण आहे की जिथे बांध घातला जातो तलावाच्या मधोमध? पाहू शकता, तलावाच्या मधोमध बांध घालणं हे कुठली कुठली पद्धत आहे ही? बघा, हे तलाव आहे दोन्ही बाजूला, यामध्ये बांध घातलेला आहे. हे कुठलं सुशोभीकरण आहे? हे सुशोभीकरण कुठलं आहे बघा, पाहू शकता. मी हेच तुम्हाला दाखवायला आलेलो आहे की ह्या तलावाच्या मधोमध बांध का घातला आहे, हे कोणत्या पद्धतीचं सुशोभीकरण आहे? जर याची RTI मार्फत चौकशी व्हावी. धन्यवाद. पहा, दोन्ही बाजूला तलाव आणि हा मधोमध बांध. तर याची चौकशी व्हावी. आणि जी लोक या तलावामध्ये आंघोळ वगैरे करतात आहे, पोहतात आहेत, त्यांना निर्बंध माहीत नाही का? धन्यवाद. आणि हा मुदतीच्या आतमध्ये होईल का नाही तलाव, याकडे जरा लक्ष द्या. धन्यवाद.